नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी कामगारांसाठी मोफत मोफत भांडे वस्तू जी आहेत मित्रांनो, घरातील भांडे आहेत आणि घरातील जे वस्तू आहे हे शासनांतर्गत वाटप होणार आहे मित्रांनो. तर नेमकं कशा प्रकारे ते मिळतात, कशा प्रकारे आपण घेऊ शकतो याचीच माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचायची. बोला.
आता लेकराला शिकून आलो.
हां हां,
बोला, मग कुठं निघाले?
आता शिवभोजनमध्ये आलो.
ठीक आहे.
हां हां. तर <clears throat> मित्रांनो, या ठिकाणी मी काय म्हणत आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. डॉक्युमेंट काय लागणार आहे, फॉर्म कुठं भरायचा आणि योजना कोणासाठी आहे, सर्व गोष्टी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, ही जी योजना आहे हे जवळजवळ सर्व नागरिकांसाठी आहे. म्हणजे जर कामगार जर आपण बघितले तर आपल्या महाराष्ट्रामधील 75% जे लोक आहे मित्रांनो, हे 75% लोक जे कामगार आहेत. आता मित्रांनो या ठिकाणी बघा, शेतकरीसुद्धा कामगार गटात मोडतात, बांधकामगारसुद्धा कामगार गटात मोडतात आणि जवळजवळ सर्वच लोक या ठिकाणी 75% लोक कामगार गटात मोडतात. परंतु त्या ठिकाणी जे 25% लोक आहेत ते गव्हर्मेंट आणि शासकीय नोकरीवरची जर लोक जर सोडले तर राहिलेले सर्व लोक हे कामगार गटात मोडतात. त्याच्यामुळे ही जी योजना आहे 75% लोकांसाठी आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे याबद्दलच माहिती. बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कामगार आहे याचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. आणि तुम्ही कामगार आहे या गोष्टीचा पुरावासाठी तुम्हाला एखादे ठेकेदार किंवा ग्रामसेवक यांची स्वाक्षरी घेऊन त्या ठिकाणी पुरावा म्हणून लागणार आहे. आणि या ठिकाणी जसं की बऱ्याचशा ठिकाणी आपण बघतो BJP कार्यालयाच्या बाहेर रांगाच्या रांगा लागलेल्या असतात व त्या ठिकाणी भांडे वाटप होतात. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा या ठिकाणी कामगार आहे याचा पुरावा तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हीसुद्धा या ठिकाणी भांडे मिळतात. मित्रांनो, यामध्ये कुकर, प्लेट, ग्लास जवळजवळ सर्व आणि एकदम उच्च दर्जाचे चांगल्या क्वालिटीचे जे भांडे आहेत हे या ठिकाणी नागरिकांना शासनाअंतर्गत वाटप होतात. तर मित्रांनो, यासाठी काही आवश्यक डॉक्युमेंट लागतात, जसं की तुमचा आधार कार्ड लागते आणि तुमचा एक चालू फोन नंबर आणि बस जास्त सर्वसाधारण डॉक्युमेंट लागतात, यासाठी काही एवढे जास्त डीप डॉक्युमेंट लागत नाही आणि या योजनेचा लाभ घेणं अतिशय सोपी आहे. आणि जशी शासनाने या ठिकाणी सांगितलेलं आहे महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे नियम, तसेच मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येकाने कंपल्सरी काय करायचं आहे, या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचा आहे व या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन केल्यानंतर जी माहिती मी टाकलेली आहे मराठीमध्ये ती माहिती सर्वांनी वाचून घ्यायची आहे मित्रांनो, कारण ती माहिती वाचल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटून जाईल मित्रांनो. मी सुद्धा तुम्हाला माहिती सांगेल, परंतु थोडीफार काही चुकीची माहिती सांगल्या गेली तर कोणाचं नुकसान नको व्हायला, म्हणून सर्वांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती एक वेळा वाचून घ्या. त्याचबरोबर शासकीय योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही सर्वांना नम्र विनंती आहे भावांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी म्हणजे सर्वच नागरिकांसाठी जवळजवळ सांगतो मी, आपल्या चॅनलवरती काही वस्तू विक्री आहेत, शेती संदर्भात वस्तू, ऑनलाईन वस्तू आहे. तुम्ही या ठिकाणी ते ऑनलाईन वस्तू घेऊन कॅश ऑन डिलिव्हरी करू शकता, जेणेकरून वस्तू तुमच्या घरी येईल मित्रांनो आणि तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. जसे की भाजीपाल्यांचे बियाचे पॉकेट आहेत, या ठिकाणी फुलझाडांचे पॉकेट आहे, हँडपंप आहे, शेतातील अवजारे आहेत आणि एकदम स्वस्त दरामध्ये मित्रांनो, जसं की 250 रुपये, 200, 250 रुपयापर्यंत, 200 रुपयापर्यंत, 300 रुपयापर्यंत एकदम स्वस्त दरामध्ये आहे, जेणेकरून तुमच्या शेतामध्ये स्वतः जे पालेभाज्यांचे बियाचे पॉकेट्स आहे किंवा शेती संदर्भात जे वस्तू आहेत हे येतील. ठीक आहे, तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून वस्तू खरेदी करू शकता आपल्या चॅनलवरून. ओके, आपल्या चॅनलवरती त्या वस्तू विक्री आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला भांड्यांची माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तो पुरावा पाहिजे आणि या संदर्भात जे अधिक जी माहिती आहे डिटेलमध्ये भांडे कशा प्रकारे मिळवायचे, तर तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचायची आहे. मी मराठीत टाकलेली आहे, ती माहिती वाचून घ्या. तुम्ही समाजात बघू शकता, लोक या ठिकाणी रांगांच्या रांगा लागलेल्या दिसतात आपल्याला बाहेर. त्या ठिकाणी भांडे वाटप होतात आणि लोक भांडे घेऊन जातात, परंतु महाराष्ट्रातल्या असंख्य लोकांना अजून माहितीच नाही आहे की कशा प्रकारे भांडे मिळतात. तर तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लवकरात लवकर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. ही सर्वांना वारंवार नम्र विनंती आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचाल तरच तुम्हाला माहिती येईल भावांनो. आणि हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवर इतर तुमचे बंधू भगिनी असतील त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप फायदा होईल. आणि व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्यांनासुद्धा पाठवा, जेणेकरून इतर नागरिकांनासुद्धा खूप फायदा होईल मित्रांनो. आणि ही योजना कामगारांसाठी आहे. जवळजवळ आपल्या महाराष्ट्रात 75% सर्व कामगार आहे, तर सर्वांना लाभ झाला पाहिजे. शेतकरी मित्रांनासुद्धा लाभ झाला पाहिजे या योजनेचा. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या व शासकीय योजनांसाठी आपल्या चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब करा व एक वेळा चॅनलच्या होमपेजला भेट द्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात नक्कीच तुमच्या जिल्ह्याचे नाव या ठिकाणी सांगा, जेणेकरून आम्हालासुद्धा कळलं पाहिजे की आमचे व्हिडिओ या ठिकाणी कुठल्या जिल्ह्यात जात आहे आणि किती शेतकऱ्यांना याचा लाभ होत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या व शेती संदर्भात जे वस्तू आपण विक्रीसाठी ऑनलाईन ठेवलेले आहेत ते बघा व कॅश ऑन डिलिव्हरी करा, जेणेकरून वस्तू मिळाल्यावरच तुम्ही या ठिकाणी पैसे द्याल. ऑनलाईन पेमेंट कोणी करू नका. ओके, चला तर एक वेळा वस्तू बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती टाकलेली आहे, ते बघून घ्या. व व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. चला, त्याचबरोबर तुमची काही तक्रार असेल, काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा. नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय या ठिकाणी देण्यात येईल. चला तर सर्वांनी या ठिकाणी भांडे घ्या अशी माझी इच्छा आहे. जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी भांड्यांचा लाभ घ्या. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी मी पूर्ण काही माहिती, बऱ्याचशा लोकांना असं वाटत असेल की अर्धवट माहिती सांगितली किंवा काही माहिती सांगितली नाही. तर बघा मित्रांनो, तर चुकून जर एखादं डॉक्युमेंट चुकून सांगितलं गेलं किंवा थोडीशी माहिती जर चुकीची सांगितली गेली तर या ठिकाणी कुणाचं नुकसान नको व्हायला, म्हणून कोणाचं नुकसान या ठिकाणी झालं नाही पाहिजे मित्रांनो, माहिती चुकली नाही पाहिजे. यासाठी मी तुम्हाला हे सांगत आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. म्हणून वारंवार सांगतो डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. तर चला एक वेळा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचून घ्या मित्रांनो, कारण जी मला माहिती माहिती आहे ते मी तुम्हाला सांगितली, परंतु थोडीफार माहिती चुकली तर ते रिस्क मी या ठिकाणी घेऊ शकत नाही. तर तुम्हाला उर्वरित माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचून घ्यायची आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.